श्री स्वामी समर्थ. मंडळी, रविवारची महाशिवरात्र हा योग खूप दुर्मिळ असतो, जेव्हा सोमवारचा अधिपती असलेले भगवान शिव आणि सूर्याचा दिवस एकत्र येतात. यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये असा योगायोग घडला आहे. तेव्हा निर्माण होतो एक अद्भुत दिव्य ऊर्जेचा संगम. मंडळी, जीवनात काही क्षण असे असतात जे साधे दिसतात पण सामान्य नसतात. रविवारची महाशिवरात्र हा तसाच एक क्षण आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, या दिवशी जर तुम्हाला हे एक गोष्ट सापडली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण कधी कधी देव थेट आपल्याशी बोलत नाही पण संकेत नक्की देतो. महाशिवरात्रीचे महत्त्व अगोदर जाणून घेऊयात दोन मिनिटांमध्ये. ही फक्त पूजा नाही, ती जागृती आहे. ही आत्म्याची शिवाशी भेट आहे. पुराणानुसार या रात्री भगवान शिवाने तांडव केले. या रात्री शिवशक्तीचा मिलाप झाला. या रात्री समुद्र समुद्र मंथनाने तील विष प्राशन करून शिवाने जग वाचवले, ब्रह्मांड वाचवले. म्हणूनच ही रात्र आहे त्यागाची, शुद्धतेची शुद्धतेची आणि कृपेची. रविवारी येणारी महाशिवरात्र सूर्य ऊर्जा आणि शिव ऊर्जा दोन्हींचा संगम घडवते. सूर्य म्हणजे तेज, सत्ता, पैसा, यश आणि शिव म्हणजे शांती, कृपा, मोक्ष. जेव्हा हे दोन एकत्र येतात तेव्हा भाग्य बदलण्याची शक्यता वाढते. तर मंडळी, जाणूया ही एक गोष्ट म्हणजे काय जी तुम्हाला या दिवशी सापडली आणि तुम्ही त्याचा काय उपयोग करणार आहे. तर आता प्रश्न आहे ते हे एक काय आहे? ते आहे बिल्वपत्र किंवा बेलपान किंवा आपण बेलपत्र असंही म्हणतो त्याला. बिल्वपत्र शिवाला सर्वात प्रिय आहे. तीन पान असलेले बेलपान त्रिमूर्तीचे प्रतीक आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन गुणांचं प्रतीक आहे. सत्व, रज, तम ते तीन शक्तीचं प्रतीक आहे. इच्छा, क्रिया, ज्ञान. जर रविवारच्या महाशिवरात्रीला तुम्हाला अचानक बिल्वपत्र सापडलं रस्त्यात, मंदिराजवळ किंवा एखादं झाड, कुठेही अनपेक्षित ठिकाणी, तर तो योगायोग नसतो, तो संकेत असू शकतो तुमचा. भगवान शिवानी तुम्हाला तो संकेत दिलेला आहे. जर असंच तुम्हाला बेलपत्र सापडलं तर त्याला पाय लागणार नाही याची काळजी घ्या. आदराने उचला, घरी आणा, गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने धुवा, शिवलिंगावर अर्पण करा. अर्पण करताना डोळे बंद करा आणि मनात ओम नमः शिवायचा जाप करा. अकरा वेळा, पाच वेळा, सहा, सात वेळा.
एकशे आठ वेळा जप केला तर खूप छान, पण मग शांततेने प्रार्थना करा. तुम्हाला जे काही इच्छा आहे तुमची मनात तुम्ही साठवून ठेवली आहे ती देवासमोर मांडा. देवासमोर तुमचे संकटे सांग सांगा. जितकी संकटे आहेत ती सांगा, तीच निवारण देव करून घेईल. देवा, माझ्या घरातील आर्थिक अडचणी दूर कर, माझ्या कुटुंबाला सुख दे, माझ्या मुलांना यश दे, माझ्या प्रयत्नांना फळ दे. पण लक्षात ठेवा, या प्रार्थनेमध्ये लोभ नसावा. पैशाची प्रार्थना ही नाही आहे, ही फक्त पै स्थैर्याची प्रार्थना असावी. लोक विचारतात, याने खरंच पैसा मिळतो का? उत्तर आहे, देव थेट नोटा देत नाही, पण तो मार्ग दाखवतो, योग्य निर्माण योग निर्माण करतो, संधी आणतो. शिवकृपा म्हणजे योग्य निर्णय, योग्य लोकांची भेट, योग्य वेळ आणि तुम्हाला गरजेच्या वेळी तो मदत नक्कीच करतो, तुम्हाला संकटातून बाहेर काढतो. जेव्हा कृपा होते, अडथळे कमी होतात, कामात गती येते, मन शांत होतं आणि मन शांत झालं की योग्य निर्णय तुमच्याकडून घडतात, योग्य कामेही तुमच्याकडून घडतात. अशा निर्णयांमुळेच गरीब माणूस श्रीमंत होतो. एक छोटीशी गोष्ट आहे, तुम्ही ती लक्ष देऊन ऐका. एक गरीब माणूस होता, दररोज मंदिरात जायचा. महाशिवरात्रीच्या दिवशी त्याला मंदिरात जात असताना रस्त्याने एक बेलाचं झाड दिसलं. त्या बेलाला खूप बेल आले होते, म्हणजेच बेलाचे फळ आले होते. त्याने एक फळ पण घेतलं आणि दोन तीन बेल म्हणजेच शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी बेल घेतलं, बेलपान घेतलं आणि फक्त एकच मागितलं, देवा माझ्या मुलांचं आयुष्य, मुलांचं भविष्य उज्ज्वल कर. काही महिन्यात त्याला नवी नोकरी मिळाली, त्याच्या मुलाला शिष्यवृत्ती मिळाली. तो करोडपती झाल्यासारखं झालं होतं. सर्व काही ठीक चालू होतं, पण तो समाधानी झाला, स्थिर झाला आणि त्याने भक्ती सोडली नाही. समाधानातच खरी श्रीमंती असते. मंडळी, बेलपान म्हणजे निमित्त आहे. खरं हे एक म्हणजे तुमची श्रद्धा आहे. एक ती कोणती गोष्ट म्हणजे तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास, तुमचा महादेवावरती असलेला प्रामाणिकपणे विश्वास, अढळ विश्वास, तर शिवाची कृपा नक्की होणार आहे तुमच्यावरती. तुम्ही फक्त विश्वासाने देवावरती बेलपत्र अर्पण करा. देवाला विश्वासाने काय मागायचं आहे ते मागा. देवावरती श्रद्धा ठेवा. कोणत्याही देवाबद्दल कोणी काही सांगत असेल तर त्याच्यावरती शंका करू नका. या रविवारच्या महाशिवरात्रीला जर तुम्हाला बेलपान सापडलं तर त्याला योग समजा, पण लक्षात ठेवा, देवावर विश्वास ठेवा आणि स्वतःवरही.
आणि कमेंटमध्ये नक्की लिहा हर हर महादेव. जर हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित कोणाच्या जीवनात हीच एक प्रेरणा ठरेल आणि तुम्ही व्हिडिओ शेअर केला तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल, नक्कीच तुमच्या आयुष्यात तुमची प्रगती होईल.
तर मंडळी.
तुमच्या मनामध्ये विश्वास कसा जागा करायचा तर हे ऐकून घ्या. हा उपाय कसा करायचा हे तुम्ही ऐकून घ्या. रविवार हा सूर्याचा दिवस आहे. सूर्य म्हणजे आत्मा, सत्ता, तेज, नेतृत्व, धनप्राप्तीचं कारक. आणि महाशिवरात्र ही कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला येते. चतुर्दशी म्हणजे चंद्र क्षीण अवस्थेत असतो, मनाची चंचलता कमी होते. ज्योतिषानुसार सूर्य आत्म्याचं प्रतिनिधित्व करतो, चंद्र मनाचं प्रतिनिधित्व करतो आणि शिव म्हणजे दोघांवरती अधिराज्य करणारी चेतना. जेव्हा रविवार आणि महाशिवरात्र एकत्र येते तेव्हा आत्मा आणि मन संतुलित करण्याचा दिवस ठरतो. हा दिवस आर्थिक निर्णय, संकल्प, दीर्घकालीन नियोजनासाठी योग्य मानला जातो. म्हणजेच हा दिवस आर्थिक निर्णय, संकल्प आणि दीर्घकालीन नियो नियोजनेसाठी नियोजनासाठी ऊर्जात्मकदृष्ट्या समर्थ मानला जातो. मंडळी, शिवपुराण आणि स्कंदपुराणात बिलपत्राचे म्हणजेच बेलाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. बेलपत्राची तीन पानं त्रिगुण सत्व, रज, तम, त्रिदेव, ब्रह्मा, विष्णू, महेश, त्रिनेत्र, शिवाचे तीन डोळे. आयुर्वेदानुसार बेलवृक्ष अत्यंत पवित्र आणि औषधी गुणांनी युक्त आहे. ऊर्जा विज्ञानाच्या दृष्टीने बिलपत्रात नैसर्गिक शीतलता असते. शिवतत्व म्हणजे थंड, स्थिर, गूढ ऊर्जा. म्हणूनच म्हणूनच बिलपत्र अर्पण करणे म्हणजे मनातील उष्णता, ताण, अस्थिरता कमी करणे. आर्थिक स्थैर्यासाठी सर्वात पहिली अट काय तर स्थिर मन. मंदिरातून विकत घेतलेले बिलपत्र आणि अनपेक्षितपणे सापडलेले बिलपत्र यातील फरक काय तुम्हाला मी सांगते. शास्त्रात संकेत आहे या संकल्पनेचा उल्लेख आहे. देव नेहमी थेट चमत्कार करत नाही, तो परिस्थितीतून संकेत देतो. जर एखाद्या दिवशी विशेष योगात तुम्हाला बिलपत्र सापडलं तर तर त्याचा अर्थ असा नाही की लगेच पैसा येईल. त्याचा अर्थ असा आजचा दिवस संकल्पनासाठी योग्य आहे. हा मानसशास्त्रीय आणि आध्यात्मिक ट्रिगर आहे. मंडळी, तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल याचा दुसरा भाग तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नोटिफिकेशन येईल.